नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षेसाठी मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयातील आकलन या घटकातील सुसंगत वाक्याचा परिच्छेद यामध्ये आपण चार परिच्छेद पाहिलेले आहेत. आज आपण पाचवा परिच्छेद पाहूयात. पहा, या ठिकाणी आज डॅश होती. या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. सुरुवातीला आपण तिन्हीसुद्धा प्रश्न वाचून घेऊयात. सर्वांना डॅश उत्सुकता लागली होती. दुपारी 2 वाजता डॅश दिसेनासा झाला. तर आता हे तिन्ही जे वाक्य आहेत ते एकमेकाशी रिलेटेड असतात, म्हणून पर्यायसुद्धा आपल्याला शेवटीच शोधावं लागणार आहे. आज डॅश होती, तर या ठिकाणी आज अमावस्या होती येणार आहे. सर्वांना डॅश उत्सुकता लागली होती. सर्वांना ग्रहणाची उत्सुकता लागली होती. दुपारी 2 वाजता सूर्य दिसेनासा झाला, हा पर्याय तिसरा येणार आहे. सहावा परिच्छेद पाहूयात आपण आता. परवा मुंबई डॅश संप पुकारला होता, त्यामुळे डॅश खूप हाल झाले. अखेर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यामुळे रात्री उशिरा वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू झाली. आता या ठिकाणी वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू झाली म्हणजेच नक्कीच कुणी संप केला असणार आहे सांगा? बस चालकांनी संप केला असणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं पर्याय 2 येणार आहे. मग त्यामुळे कुणाचे हाल झाले असणार आहेत? प्रवाशांचे. म्हणून या ठिकाणी पर्याय पहिला येणार आहे. मग अखेर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यामुळे म्हणजे कशाची घोषणा केली असणार आहे? हमी भाव का फळ निर्यात का रस्ते दुरुस्ती का पगारवाढ? तर पगारवाढीची घोषणा केल्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू झाली. सातवा परिच्छेद पहा. डॅश दिवस होते. सर्वांना डॅश काळजी लागली होती. तेवढ्यात दूरदर्शनवर डॅश कोरडी पडल्याची वार्ता आली. आता कोरडी पडल्याची वार्ता आली म्हणजे हे पाण्यासंबंधीच असणार आहे. डॅशचे दिवस होते म्हणजेच उन्हाळ्याचे दिवस होते. सर्वांना डॅश काळजी लागली होती. सर्वांना कशाची काळजी लागणार असते? उन्हाळा असल्यामुळं पाणी टंचाईची, म्हणजे पर्याय दुसरा येणार. तेवढ्यात दूरदर्शनवर डॅश कोरडी पडल्याची वार्ता आली. काय कोरडी पडणार आहे सांगा? नदी. तर या ठिकाणी पर्याय 1 येणार आहे. आठवा परिच्छेद पहा. महाराष्ट्रात विविध प्रकारचे डॅश आहेत. त्यातील बऱ्याच जणांचे वेगळे डॅश आहे. पावसाच्या पाण्याच्या थेंबाने तहान भागवणारा डॅश अतिशय सुंदर दिसतो. आता महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे पक्षी आहेत, हा पर्याय या ठिकाणी येणार आहे. त्यातील बऱ्याच जणांचे वेगळे वैशिष्ट्य आहे, म्हणजे प्रत्येक पक्षाचे वैशिष्ट्य वेगळं असते, म्हणजे पर्याय 4 येणार आहे. पावसाच्या पाण्याच्या थेंबाने तहान भागवणारा डॅश अतिशय सुंदर दिसतो. तर या ठिकाणी चातक पक्षी येणार आहे, म्हणजे पर्याय दुसरा येणार आहे.
आता नववा परिच्छेद पहा. डॅश ही आपली सोबती आहेत. त्यांची काळजी घेणं आपले डॅश आहे. त्यांच्यापासूनच आपल्याला डॅश मिळते. तर आपले सोबती कोण आहेत पहा. तर ग्रंथ हे आपले सोबती आहेत. मग त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्यापासूनच आपल्याला डॅश मिळते, त्यांच्यापासूनच आपल्याला ज्ञान मिळते. हा पर्याय तिसरा योग्य आहे.